मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील अनिल भाऊ देसाई क्रिकेट चषक 2024 स्पर्धेत पंढरपूरचे अंपायर DN rock अर्थात दीपक नाईक नवरे अल्पावधीतच महाराष्ट्रात नावारूपाला आलेला एक अंपायर म्हसवड येथील नाईट क्रिकेट सामन्यामध्ये यांच्या भन्नाट अदाकारीने क्रिकेटप्रेमींची मने जिंकली. अगदी श्वास रोखून धरायला लावणाऱ्या टुर्नामेंटमध्येही आपल्या अलग स्टाईलने क्रिकेट रसिकांनी अक्षरशः DNला डोक्यावर घेतले. महाराष्ट्रातील टॉप टुर्नामेंटमध्ये अंपायर म्हणून काम करणाऱ्या DNच्या यूट्यूबवरील अदाकारीने आणि त्याच्या बहुतांशी निर्णयात्मक अदाकारीने सचिन तेंडुलकर आणि इंग्लंडचे मायकल वॉन फिदा झाले होते. ट्विटरवरून दोघांनी त्यांचे भरभरून कौतुक केले होते. मागील आठवड्यात झालेल्या कर्नाटक क्रिकेट टुर्नामेंटमध्येही कर्नाटक राज्याच्या प्रिंट तसेच इलेक्ट्रॉनिक्स मीडियानेही त्यांची हटके अदाकारी प्रेक्षकांसमोर ठेवली होती. 10 वर्षांपासून क्रिकेट पंढरीत कार्यरत दीपक हा बिली बाउंडन यांचा जबरदस्त फॅन आहे. त्यांच्याकडून दीपकला जगावेगळी अंपायरिंग करण्याची प्रेरणा मिळाली. त्याला राज्याबाहेरही प्रचंड मागणी असते. अनिल देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त महेंद्रभाऊ देसाई युवा मंचने भरवलेल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यानंतर प्रतिनिधीने त्यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले की, भारत ही क्रिकेटची पंढरी आहे. कर्तृत्वाला परिस्थिती आड येत नसते. अंपायर हा देव नसतो, तोही माणूसच असतो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्येही चुका होत असतात, मात्र या देशात अंपायरला क्रिकेट विश्वामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच परिस्थितीचा विचार न करता मी या क्षेत्रात कार्यरत आहे. परिस्थिती बेताची जरी असली तरी महाराष्ट्रातील तमाम क्रिकेट शौकीनांच्या मनात माझं स्थान अढळ असल्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल माने, देवापूर.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.